होय.
ते असतं ताटात भिंग. मोठ्याचं दोघं दोन्ही पण लग्नाला आले. चांगल्या चांगल्या भेटते का पोर?
हम्म.
घर नाही राहायला यायला.
बांधती ना आता.
बांधती पण चांगल्या चांगल्या भेटते ते का पोर?
उतरत बितरत असेल गर्दी.
आज ते तारांबळ झाली, उशिरा झाला.
कोणा
सकाळी दहा वाजता इथं निघून गाडीच भेटली नाही साताऱ्यात.
होट किती फुटल्या ते गावाला आल्यावर ना.
आता गावाचं मम्मीचं वेगळंच की.
सगळं अंग फुटलंय, काळं मिट्ट पडलंय.
हे बघ की कसं झालंय बघ.
हम्म.
पाहुणे काल म्हणलं आता जत्रा झाली, लगीन झालं, वर ही जत्रा झाली, ती झाली, कोणाला तरी म्हणतो इथं.
हं. मस्कोबाची ती जत्रा, ती सिद्धोबाची जत्रा केली आम्ही.
हं, लग्न झालं.
लग्न आता नाही यायचं लवकर.
आम्हाला तर पुढच्या महिन्यात काय माहिती यावं लागतंय का काय.
तर
हाय हॅलो, कोण बोलतंय? बोला लवकर. हा, आमच्या हनुमान जयंतीची यात्रा.
तुमचे लग्न येऊ पोर झालं तर तुम्ही मुंबईलाच मुंबईलाच करणार लग्न आहे का नाही?
हो. लग्न मुलं मुंबईलाच. हे बघ, केस कसे पिकलेत. हाय ताई, हाय, बोला कशात, कुठून बोलत आहात? सबस्क्राईब करा, कमेंट करा, मोठ्यांदा बोला मग.
पूनमला उशीरच लागला बाई पोचायला.
हे बघा आमची आजी एवढीच राहिली आहे.
होय.
<laughs>
हाय की ग, सहा वाजले नाही आज.
सहावा आजी एक आहे. हा, सहावा आजी एक.
ते व्हिडिओ काढून दाखवा ते कोणाला. नाणी आहे
हम्म.
लाईव्ह आहे. सगळे नाणी
हम्म, नानी.
फलटणची नाणी.
पंताची नानी नानी आई कुठे तवा हिजा होय.
हं?
मी आहे या.
होय नव आजी म्हणजे फलटणची नाणी नाही आणखीन असं.
हा. मराठीत मेसेज करा प्लीज. हा,
फलटणची नाणी नाही आणखी आजी असं मी म्हणते, ही म्हणते सावा नाणी.
आजी कुठं लागते ती?
कोण लाग
हा, फलटणची नानी.
मग कोण लागते?
हा हा हा.
हा.
नाणी फलटणची
हा, या ना. दिप्या नानाची आणि ती नानीचं समजतच नाही.
ना.
रम्या नानाची नाणी.
हा, रम्या नानाची नानी. हो बरोबर.
ती पुरगी व्हायला तर आम्ही गेली ती सावडायला आणि जावाय वारला तेव्हा
तीन आजी आहेत त्या, तीन आजी अजून आमच्या.
आणि त्याचा नवरा कसं काय?
गाडी केली हो. साखर वाढली, साखर पाचशे साखर झाली तेव्हा किती पुण्याला ॲडमिट होता.
होय. वारला होय. होय.
हो.
कोण?
मग आता ती आणि त्याचा नवरा.
आहे की आता ती पोरगी अमेरिकेला शाळेला आहे, पोर आहे.
गप्पा चालल्यात आमच्या गप्पा गावी.
ती काय पण सांगेल बघ हे कुठं ऐकायला. हाटेल आहे ते लग्नात हाल आहे ते.
हे बघा. हाय, कशात?
इत
निर्मल निर्मल काय मंगल कार्यालय, निर्मल मंगल कार्यालय ना सातारमध्ये.
हे आमचं घर आहे, वाडा.
ही पोरगी, हो ही पोरगी येते की इथं बरोबर येते.
धन्यवाद धन्यवाद. माझ्या लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
नाणे तिच्याकडे कधी कधी असते.
हे आमचे जुने पुराणे वाडे आहेत पहिले. कोणी बांधले तो आपाचे हे वाडे?
काय माहिती.
हा,
तात्याच्या आज्या पंजाने.
तात्यांच्या पंजाने.
आमच्या
अं, जय
म्हणजे
आजोबाच्या पंजानी सांग.
जयराम नाना.
आजोबांच्या पंजोबांनी पंजोबांनी बांधलेला हा वाडा आहे.
तिसरी डोळे आहे. तिसरी डोळे आहे.
बघा कसा आहे, पुरा तोडीचा वाडा आहे.
जयराम
तोडी तोडी तोडी.
जयराम शंकर.
जयराम शंकर ढोले. हे बघा कसा आहे. पुढचा पण दाखवते. पुढचा पण एक आहे मोठा, दोन वाडे आहेत.
जयरामाचं काय बापाचं नाव कोणाचं कोण आहे ते माहिती.
हे बघा, इथून होतो तो लाल पत्रा दिसतोय ना, इथून असा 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 इथनं एवढा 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 तो तिकडेपर्यंत, ते सिमेंटचं उंच घर दिसतंय ना तिथपर्यंत आहे.
आज साल पण आहे बघ ह्याच्यावर. किती बाया? एकोणसाठ का काय? एकोणसाठ का साठ. बहात्तर साली माझं लग्न.
लोखंडी वाडा, पूर्ण लोखंड वापरले त्याला, पत्रा लोखंड. आणि ह्याला ह्या वाड्याला पूर्ण सागवान आहे.
आई सगळं बघत होते, पिक्चर बघत होत असं.
हे बघा, हे आता किडलंय, कीड आले त्याला.
हॅलो, कुठे पोहोचला हो?
हे बघा, एवढ्या डुई झाल्या आमच्या. हे बघा, अजून पितळेचे त्याला भोवरी वगैरे आहे ते बघा दरवाजाला, हे बघा, वा चौकटीला
हा, तेच आप्पाच्या म्हणले आता पोचली असेल मग म्हणून फोन करत होते मी. आप्पाच्या इथंच आहेत नाही का अजून?
असं पितळाचे आहेत सगळे ते अजून.
हा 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 उमरजमध्ये पोहोचला होय.
असा माझा हा जन्म ठिकाण आहे, जन्म ठिकाण.
बर बर, चालतंय चालतंय. हा हा, चालतंय.
नमस्कार नमस्कार.
हा, गाड्या येते ना आता तिथं?
अहो, आईच्या गावी आले, आईच्या
आले का? बरं बर, चालतंय. पोर हा
आईच्या गावी आले मी.
चालतंय, गाड्या बघा हवेला नीट. चालतंय.
बघू हे नाव दिसतंय का? वाडा बांधलाय त्यांनी, नाव लिहिलेलं आहे.
उतरलं तर उमरज.
माय गॉड, माय गॉड. हे बघा, हे बघा, हे बघा कसं लिहिलंय कोरून नाव. जयराम काय लिहिलंय हो का आप्पाचे?
गाडीत उतरत होता. हा?
काय नाव बोलला तुम्ही? कोणी लिह बांधलाय वाडा?
जयराम जयराम का दामाजी कोणास जयरामांना साल बघ किती आहे, एकोणसाठ का साठ काहीतरी आहे.
दामा एकोणीसशे हे काय आहे ते ते ओळखत नाही, एवढं कळत नाही, कळत नाही एवढं. फोर्टी नाईन आहे का काय आहे ते एवढं कळत नाही आहे. तेव्हा वाडा बांधलेला आहे. वैशाली ताई, कोण गावचा वाडा आहे?
जाते शेडवर तात्याचं म्हणते आता मी आपली बसली म्हशीला खायला टाकून.
कोणचा हा वाडा?
तिथं फक्त काय नाही काय तुझं तर काम आहे.
अहो, माझ्या आईच्या इकडचा आहे. माझं जन्म ठिकाण आहे हा वाडा.
त्या वैशालीच्या नवऱ्याचं बघू ते गुडघ्या शेंगाचं काय होतंय ते. आता मी शिरडूनच निघते आणत शेंग.
मराठीत मेसेज करा ना. हे तुम्हाला कळतोय काय? त्या साली बांधलेला आहे वाडा बघा हा.
करायची खोबरं त्याला तापून
हा बघा, असं हे बघा, हे कसे कोरीव काम केलेलं आहे. हे सागवानी सगळं आहे. आतमध्ये पण आमच्याकडं सगळं सागवानीच आहे.
बदाम, काजू पावडर करायची.
कोरेगाव तालुक्यात चिलेवाडी माझं गाव. कोरेगाव तालुक्यात चिलेवाडी माझं गाव. असा आहे आमचा वाडा.
आईला पण सांगितले मला.
हाय का?
एवढा डबा भरून ठेवायचा, रोज सकाळी एक चमचा खायला.
पप्पून वन प्लस वन केलं का काय हो वरती? हे बघा, हे पुढचा लोखंडी वाडा. हे सगळे आमच्या इथून ना एवढे अशी गुरव होते पहिली, एकत्र होते तेव्हा.
कळालं का ग साल? होय ग, साल कळालं का?
आ साल नाही कळालं. पप्पून कधी बांधलं एवढं उंच ते?
पण आता बांधलं नाही मध्ये. मग ही काय काय ही?
हम्म. तेच की, पण ते एवढं समजत नाही.
ही नऊ ब्याण्णव का काय असं काय आहे?
तेच व्यवस्थित एवढं कळत नाहीये.
काही एकोणसाठ आहे की माग एकोणसाठ आहे कडवर.
हम्म.
एकोणसाठच काय?
हम्म.
हा
असे वाईच खाताखुत झाले ना.
हा आणि ही वरच काय मी
श्रावण, श्रावण पण लिहिलेलं आहे इथे. श्रावण, श्रावण महिन्यातून काहीतरी बांधलेलं आहे. हं.
मित्रवणी का काय आहे?
काय माहिती काय लिहिले. पहिल्या लोकांचे अक्षर अशी समजत नाहीत लवकर लवकर.
मोडीतली.
जोडलेले दामाजी कळतंय बराबर तेवढं.
हा दामाजी, मग जयरामाचा बाप दामाजी.
हा, आणि निकम आहे पहिलं आडनाव आपलं निकम होतं.
निकम होत.
हा, मग निकम आहे तेवढं.
हाय तर बरोबर सगळं ह्याचं.
हा, त्या दिवशी मी थड्यावरती पण लिहिलेला होता ना. हो, खूप मोठा आहे. मागे एक आहे, पुढे एक आहे. हा तुम्हाला दाखवला ना, हा पुढचा वाडा आमचा.
जयरामाचा बाप दामाजी.
पूर्ण लोखंडाचा आहे. आणि हा आहे तो हा मोठ मागचा वाडा. मध्ये हे अंगण आहे असं. हे बघा, ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये हे अंगण एवढं आहे. आता इकडून खाली उतरून इकडचा वाडा दाखवते, त्या वाड्याकडे जाऊन ह्या वाडा दाखवते.
अठरा अठरा एकोणसाठ आहे.
ऊन लय लागते. हा बघा, हा हा असं आहे. आणि मध्ये चौक आहे, रिकाम आहे, ओपन.
चौरंग.
आंघोळीसाठी चौरंग आहे. थांब ग, मला जाऊ दे.
दाखवू नको इकडं.
नाही. हा, हे बघा असं आहे. ह्याच्यावरती आंघोळा करतात. हे दगडाचं आहे बघा. पहिलं जुनं पुराणं, जुनी माणसं. हे बघा, जुनं होन होन दाखवते तुम्हाला. हे होन आहे, पहिलं काढलंय आम्ही आता. हे बघा, केवढा मोठा दगड आहे ना. असं.
लय जुन्या वस्तू आहेत त्यांच्याकडे.
बाया
हे चुलते वगैरे राहत नाहीत त्यांच्या घरात. हे आमच्या आई फक्त राहते, भाऊ राहतो ह्याच्यामध्ये. हे एक आहे, आतमध्ये एक आहे, दोन दोन घर आहेत. चाललाय असाच पाठवायचा.
उद्या कुठं जायचं?
मस्त मस्त आहे तब्येत. बोला. मस्त आहे आई माझी, मस्त आहे आईची तब्येत माझ्या. तो उशीला कवर घातलं की आणली लोळवाय कुठं पण. इकडं सर की मला बसू दे तिथं त्या कट्ट्या इकडं मला जाऊ दे फक्त. हा
कुठे पण लोळावती ग, चटई टाकली.
बोला. हे बघा, हे कसे पितळेचे आहेत सगळे हे सगळ्या दरवाजांना असं कडी कोयंडा. मी काहीच करत नाही सध्याला, हाऊस वाईफ आहे. हाय, कशात आला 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 भावाला माझा बघायचंय. हो का, हो का, हो का, हो का. हे काही नकटी पण आली आमची. आणल्या का बाबळीच्या शेंगा?
मला काय टोचलं.
किस्ते आणल्या?
एवढीशा.
कुठं मिळाल्या? हा अय्यो, अजून आहे त्या वय. त्या बाबळीच्या शेंगाचं काहीतरी औषध करायचं यार त्यांना, म्हणून आणले. वाळलेल्या होत्या का? हा हे घे.
माझीच आहे.
राम राम दादा, तुला राम राम करते ती.
लाईव्ह.
वाडा दाखवते आपलं सगळं जुनं पुराणं लाईव्हला राहणार ना. <laughs> फोडायला आहे काय तुमच्याकडं वाड्यात?
तिजोरी काय?
तिजोरी काय आहे तिजोरी तुमच्या?
तिजोरी दाखव लाईव्ह, पडतील येऊन म्हणजे.
ती तिला म्हणाव घरी गेल्या भाची तुझ्यासाठी भाचीला काट टोचले ते.
होय.
काय टोचलेलं होतं?
नाही नाही, सातारा जिल्हा कोरेगाव तालुक्यातले.
कशाला गेलीस मग?
चला बाय. कसा वाटला कसा वाटला वाडा वगैरे कमेंटमध्ये सांगा.
ही आमची नकटी नवरी आली बघ. नकटी नवरी आली साखर.
नको नवरी दाखवायला बाया.
ती मंगळसूत्र चेपल.
हे बघ इथं कमेंट काय केली या. दादाला म्हणा आम्ही दरोडेखोर नाही. हा, सारखी माणसं आहे, तुमच्यासारखी माणसं आहे. अशीच अहो मजाक केली त्याने. आमच्याकडे सगळी कॉमेडी मजाक करणारी माणसं आहे ती.
नाही बाई बाई.
त्या अशा वाड्यात काय असेल काय?
फुटक्या फुटक्या.
हो. नवीन घरं आता स्लॅबची घरं बांधून लोक राहते ती.
काय करत होती? फोनवर बोलत होती काय? मगाशी बोलत होती.
हा, अशा वाड्यात राहतेली का एवढं सोनं लाणं घेऊन का काय करून? काय पण. चला बाय.
मला साडी नेस.
कमेंट करा कसं वाटला वाडा आमचा जुना पुराणा काहीतरी दाखवायचं म्हणून. व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही काय हे करायला म्हणून मी हे केला, लाईव्ह घेतली आज. एक आठवण राहते ना यूट्यूबला. ही आमचा वाडा, ही आम्ही आमचं जन्म ठिकाण. माहीत नाही हे परत वाडा काय म पाडतील करतील, नवीन घर उभं करतील, असं होईल ना, म्हणून एक आठवण. खापर पंजोबांचे, खापर पंजोबांची आठवण
कशा होता? माझं
असं
माझं
म्हणून एक हे केला. अय्या बॅटरी खतम.
काय काय?
सातारा जिल्ह्यातून लाईव्ह आहे.
कुठं लय आहे? मेहंदी चावायला लागली.
कापली अशी.
धन्यवाद. छान वाटलं तुम्हाला पण बोलून, मला पण छान वाटलं आमचं घरदार दाखवून.
त्यातले केस कापले.
हम्म.
सातारा जिल्ह्यातून आहे हो.
कापू दे ते.
बाय. कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. गावी आली आता मी, मुंबईला असते. Bye bye.